अ, नमस्कार, मी सुनील बेनके, नवी सांगवी, पुणे. आज जागतिक पर्यावरण दिन पाच जून. आज हा दिनविशेषानुसार आज सगळ्या जगामध्ये हा जो आहे हा पर्यावरण दिन साजरा केला जातो. यामध्ये मग प्रदूषणाबद्दलची जागृती असेल, पर्यावरणाबद्दलची जागृती असेल, झाडं लावणं असेल, कचरा व्यवस्थापन असेल, मातीचं प्रदूषण असेल आणि कचरा व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे प्लॅस्टिक. जर याच्यावर आपण जर मात करू शकलो तर कचरा व्यवस्थापनाचा आणि इतरे प्रदूषण हे कमी होण्यात फार मोलाचा असा हातभार लावू लागू शकेल असं मला वाटतं. मी जो आहे तो गेल्या कित्येक वर्षापासून, जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं मी आणि माझा परिवार प्लॅस्टिकच्या तीन आर मध्ये काम करतो आहे. एक प्लॅस्टिक रिड्यूस, प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर, रिफ्यूज, दुसरा रिफ्यूज म्हणजे टाळणं, दुसरा रिड्यूस म्हणजे कमी करणं आणि तिसरा जो आहे तो रिसायकल. की आपल्याला तिन्हीमधल्या दोन शक्य नाही आहेत, मग तिसरं जे आहे ते घरामधलं पूर्णपणे प्लॅस्टिक जे आहे ते पूर्ण प्लॅस्टिक हे स्वच्छ आणि कोरडं प्लॅस्टिक हे फार महत्वाचं आहे, हे रिसायकलला देणं गरजेचं आहे. आणि गेल्या सात आठ वर्षापासून मी आणि माझा परिवार चॉकलेटचं रॅपर असेल की दुधाची आणि तेलाची प्लॅस्टिकची पिशवी असेल की त्याचा अगदी कापलेला कोपरा असेल, हे सगळं जे आहे ते कचऱ्यामध्ये जाणार नाही याचा मी प्रयत्न करत असतो. हे मागच्या आठ पंधरा दिवसापूर्वीच मी प्लॅस्टिक टाकलं, त्यामुळे कमी प्लॅस्टिक इथं याच्यामध्ये आलेलं आहे. बारा घोलप कॉलेज नवी सांगवी इथं जे आहे हे प्लॅस्टिक संकलन चालतं आणि या प्लॅस्टिक संकलनामध्ये मी इथं आणून प्लॅस्टिक टाकत असतो. त्याच्यानंतर हे प्लॅस्टिक एक कंपनी घेऊन जाते आणि त्याच्यापासून पुन्हा पांढरे असे ग्रॅन्युअल्स बनवते आणि ते प्लॅस्टिक इंडस्ट्रीला देत असते. तर हे प्लॅस्टिक हवेमध्ये, मातीमध्ये, पाण्यामध्ये जाऊन त्याचा मानवी शरीरावर परिणाम होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी योगदान देणं गरजेचं असतं. पर्यावरण दिन हा एका दिवसापुरता आणि एका तासापुरता राबवण्याचा इव्हेंट नाहीये. याच्यामध्ये जे आहे ते याच्यामध्ये माझं आव्हान आहे की सर्व शिक्षण क्षेत्रातले शिक्षक असेल, शिक्षण क्षेत्रातले कर्मचारी असतील, यांनी जर हे काम सुरू केलं आणि मग मुलांना प्रेरित केलं हे प्लॅस्टिक तीन आर मध्ये काम करायला आणि मग नंतर रिसायकलला देण्यासाठी, तर ते फार प्रेरणादायी अभियान उभं राहू शकेल. त्याचप्रमाणे शासकीय class one, super class one अधिकाऱ्यापासून ते शासकीय कर्मचाऱ्यापर्यंत, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींनी फोटो सेशन पुरतं किंवा कुणी पण फोटो सेशन पुरतं करण्याच्या ऐवजी लोकप्रतिनिधींनी देखील या तीन आर मध्ये काम करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पर्यावरणामध्ये जागृत असणारा प्रत्येक भारतीय नागरिक यांनी आणि जगभरातल्या प्रत्येक व्यक्तीने जर योगदान दिलं तर मला असं वाटतं प्लॅस्टिकच्या समस्येमुळे होणाऱ्या प्रदूषणापासून जे आहे ते प्रदूषणापासून आपण पृथ्वीला वाचवण्याची सुरुवात केली असे मी म्हणू शकेल. तर मी आज जे आहे ते माझं हे घरामधलं सगळं प्लॅस्टिक जे आहे ते प्लॅस्टिक मी आज इथं रिसायकलला, स्वच्छ आणि कोरडं प्लॅस्टिक हे रिसायकलला मी इथं टाकत आहे. आणि हा अशा प्रकारे इथे प्लॅस्टिक संकलन अभियानचा हा बोर्ड आहे. बारा घोलप कॉलेज आणि हे प्रशासन अतिशय चांगलं काम करत आहे. तर माझं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आपण हे वसुंधरेचं जे काही आहे, पर्यावरणाचं जे आहे, या पर्यावरणामध्ये जे अनेक कंगोरे आहेत, अनेक बाबी आहेत, त्याच्यामधल्या कमीत कमी प्लॅस्टिक च्या तीन आर मध्ये एक रिफ्यूज, दुसरं रिड्यूस आणि तिसरं रिसायकल या अभियानामध्ये आपण अगदी तन मन धनाने आपण सहभागी व्हावे ही माझी कळकळीची विनंती. पर्यावरण दिनाचे जे आहे ते पर्यावरण दिन हा साजरा केल्याचा आणि हे अभियान पुढे चालू राहिल्याचा हा या खऱ्या अर्थाने जो आहे ते खऱ्या अर्थाने आपण संकल्प करूयात आणि त्यामध्ये योगदान देऊयात. धन्यवाद.